नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न जुळवताना आपल्याला अनेक प्रश्न पडतात की आपण लग्नाआधी वधूवर जेव्हा एकमेकांना भेटतात किंवा काही प्रश्न विचारतात ते नक्की प्रश्न काय विचारायचे? मित्रांनो, तुम्ही यावर कधी विचार केलेला आहात का की तुम्ही जेव्हा वधूला किंवा वराला भेटायला जाता तेव्हा त्यांना काय प्रश्न विचारता? मी तुम्हाला सांगते. तुझं आवडतं रेस्टॉरंट कुठलं, तुला कुठला मेन्यू आवडतो, तुला फिरायला कुठे जायला आवडतं, मग तुझ्या मते XYZ ही गोष्ट कुठे चांगली विकत मिळते, अशा काहीशा गोष्टींवर तुमचं डिस्कशन हे सुरू होतं. आणि एखादी गोष्ट इथे चांगली मिळते का तिथे चांगली मिळते, तुझं याबद्दल काय मत आहे, बॉलिवूड जे आहे ते तू बघतेस का, किंवा हॉलिवूडमधला हा मूवी पाहिलेला आहे का, असेच प्रश्न विचारले जातात. म्हणजे वरवरच्या गप्पा या होतात. लग्नासाठी ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यावर विचारच केला जात नाही, त्या प्रश्नांवर प्रकाश टाकून त्यावर डिस्कशनच केलं जात नाही. या सिरीजमध्ये आपण वधूवरांना भेटल्यावर कोणते प्रश्न विचारलं जाणं महत्त्वाचं आहे हे पाहणार आहोत. आजचा मुद्दा आहे तो म्हणजे जेव्हा तुम्ही वधू किंवा वराला भेटायला जाल आणि त्यांची तुमची एक जुजबी ओळख होईल, त्यानंतर तू काय करतेस, तुझं प्रोफेशन काय आहे वगैरे या संदर्भात थोडीफार देवाणघेवाण झाली आणि त्याच्यानंतर जेव्हा मुख्य प्रश्न विचारण्याची ती वेळ सुरू होते, तुम्ही बेसिक प्रश्न तर विचारलेलेच असतात, तुम्हाला प्रोफाईलवरून बरंचसं माहितीच असतं, पण त्या व्यक्तीचे विचार कसे आहेत किंवा ती विचार कसे करते हे जाणून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वप्रथम काय विचारणं महत्त्वाचं आहे तर त्या व्यक्तीची वैयक्तिक मूल्य काय आहेत किंवा त्या व्यक्तीच्या वैयक्तिक श्रद्धा काय आहेत. आता तुम्ही म्हणाल हे आम्ही का विचारायचं? मित्रांनो, माझ्यावर विश्वास ठेवा, लग्न झाल्यानंतर व्यक्तींची जी पर्सनल प्रिन्सिपल्स असतात किंवा त्यांची जी श्रद्धा स्थानं असतात किंवा ज्या श्रद्धा असतात त्या भोवती त्यांचं आयुष्य हे फिरत असतं. आणि जर ते लग्नाआधी आपल्याला माहिती नसेल आणि जर ते आपल्याला पटलं नाही नंतर लग्न झाल्यानंतर, तर त्याचा त्रास होऊ शकतो जोडीदाराला. आणि त्यामुळे लग्नाआधीच या व्यक्तीची प्रिन्सिपल्स काय आहेत, त्याचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. आता प्रिन्सिपल्स म्हणजे काय असू शकतात? एक जगण्याची विशिष्ट पद्धत, एक विचारांची विशिष्ट पद्धत म्हणजे प्रिन्सिपल्स. आता फॉर एक्झाम्पल, एखाद्या व्यक्तीचं असं म्हणणं असेल की मला खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही, मला खोटारडी माणसं अजिबात आवडत नाहीत. मी आयुष्यात खरंच बोलतो किंवा खरंच बोलते, म्हणजे उगाचच काहीतरी खोट्या स्टोरीज करून सांगणं, काहीतरी खोट्या बातम्या पसरवणं किंवा खोटेपणाने वागणं हे मला आवडत नाही आणि हे माझ्या आयुष्याचं प्रिन्सिपल आहे. काही जणांचं काही वेगळं म्हणणं असू शकतं. काही जण हे स्वच्छतेबाबतीत काटेकोर असू शकतात की मला नेहमी स्वच्छच राहायला आवडतं, असं काही अस्वच्छ गोष्ट मला दिसली तर ते मला चालत नाही, स्वच्छता हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे त्या व्यक्तीचं प्रिन्सिपल असू शकतं. आता प्रिन्सिपल्स म्हणजे काय, त्या व्यक्तीची मूल्य काय आहे, की ते विचार काय करते. काही जणांना हे डिसरिस्पेक्ट देणं, इतरांना डिसरिस्पेक्ट देणं हे आवडत नाही. आपण मोठ्यांचा आदरच केला पाहिजे. जेव्हा आपण एखादी गोष्ट डिस्कस करतो तेव्हा ती योग्य आवाजातच डिस्कस करणं आवश्यक आहे, हे काहींचे विचार असू शकतात. हे त्यांचं जगण्याचं प्रिन्सिपल असू शकतं आणि त्या व्यक्ती त्या पद्धतीने जगत असतात. आता काहींना नॉनव्हेज खायला आवडत नाही किंवा मी नॉनव्हेज खात नाही, मला चालत नाही, माझे याबाबतीत काही ठराविक विचार आहेत, मला कोणी नॉनव्हेज खाण्यासाठी फोर्स करू शकत नाही, ही माझी वैयक्तिक चॉईस आहे, असे विचार एखाद्याचे असू शकतात आणि ते त्यांच्या आयुष्याचं प्रिन्सिपल असू शकतं. एखादी व्यक्ती ही ड्रिंक करत नसेल, तिला ते पटत नसेल, कोणीही मला ड्रिंक करायला लावू शकत नाही आणि मला ड्रिंक करायला फोर्स करू नये हे तिचं म्हणणं असेल, कारण मला ते पटत नाही, ते माझ्या आयुष्याचं प्रिन्सिपल असू शकतं. आता ही प्रिन्सिपल्स समजून घेणं हे महत्त्वाचं ठरतं, कारण जर समोरच्या व्यक्तीचं तसं म्हणणं नसेल किंवा ते तिला प्रिन्सिपल जे त्यांचं आहे ते पटत नसेल तर पुढे जाऊन संसारात अनेक प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात. की जोडीदाराच्या दृष्टिकोनातून ती क्षुल्लक गोष्ट असेल, नॉनव्हेज खाणं ही क्षुल्लक गोष्ट असेल, किंवा हा काय थोडंसं खोटं बोललं तर काय फरक पडतो, चांगल्यासाठी कधीही खोटं आपण बोलूच शकतो की, आणि काय एवढा फरक पडणार आहे खोटं बोलून, आपल्या सोयीसाठी आपण खोटं बोललं पाहिजे, असं दुसऱ्या माणसाचं मत असू शकतं. ती मतं जर क्लॅश झाली तर संसारात वाद निर्माण होतात. त्यामुळे लग्न होण्यापूर्वी समोरच्या व्यक्तीची प्रिन्सिपल्स काय, आता ही मी काही ठराविक उदाहरणं दिली, प्रत्येक माणसाची प्रिन्सिपल्स ही वेगळी असू शकतात. ती सगळीच काही आता इथे मी डिस्कस करू शकत नाही. ती व्यक्तीनुसार, तिच्या विचारांनुसार, तिचं अपब्रिंगिंग कसं झालेलं आहे, तिच्या आयुष्यात कोणत्या घटना घडलेल्या आहेत, त्यानुसार त्यांची विचारसरणी आणि त्यांची प्रिन्सिपल्स ठरलेली असतात.
की प्रिन्सिपल समजून घेणं हे महत्त्वाचं ठरतं. त्याच्यावर विचार करणं, अभ्यास करणं. एखाद्या व्यक्तीचं एखादं प्रिन्सिपल आपल्याला पटलं नाही म्हणजे त्याला लगेच रिजेक्ट करायचं का? तर अजिबात नाही. ते समजून घ्यायचं. ती व्यक्ती समजून घेण्यासाठी त्याची प्रिन्सिपल समजून घेणं हे महत्त्वाचं ठरतं. मग काय मित्रांनो, कधी तुम्ही वधूवरांना भेटायला जाल तेव्हा हा प्रश्न नक्की विचारणार ना? नक्कीच विचारा, याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment subscribe केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही तुम्हाला भेटणार आहोत, त्यामुळे आमचे व्हिडिओज पाहत राहा. या सिरीजचा दुसरा भाग घेऊन मी लवकरच येणार आहे, त्यामुळे आमच्याशी कनेक्टेड राहा. सबस्क्राईब चॅनेल केल्यानंतर बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.